दुधप्पा तेली हाय हाय दादा, स्वागत तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. तर पाऊस चालू झालाय आता भरपूर, म्हणजे याच्या अगोदर नव्हता पण आता पाऊस चालू झालाय. तर नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा दादा. मला तरी नवीनच वाटते तुम्ही आज. संस्कार सोनवणे हाय हाय दादा, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये. कुठून बोलताय तुम्ही? निफाडवरून बोलते दादा मी, निफाड नाशिक. तुम्ही कुठून बोलताय? आणि पाऊस आहे का तुमच्याकडं? आमच्याकडे तर आता पाऊस चालू झालाय. संस्कार सोनवणे कुठून आहे? पाऊस आहे का तुमच्याकडं? संस्कार पण शंकर सोनवणे वाटत.
शिर्डी. पाऊस नाही आहे का? आमच्याकडे झालाय पाऊस आणि वारा पण भरपूर आहे. तर काल पण वारा होतं आणि आज पाऊस चालू झालाय. तर नक्कीच व्हिडिओ बघा दादा चॅनलवर जाऊन. आलेच आहे लाईव्ह तर नक्की चॅनलला पण भेट द्या. मी पंढरपूरवरून बोलतोय. हो का दादा? तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती आल्याबद्दल, मनापासून आभार तुमचेवाले. तर दोघं पण नवीनच आहे, तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपल्या शेतकरी चॅनल आहे तर नक्कीच सपोर्ट करा दादा शेतकरी चॅनलला. आणि शिर्डीला आहे का पाऊस? नमस्कार नमस्कार सोमनाथ दादा, खूप दिवसातून लाईव्हवर आले आपल्या, स्वागत तुमचं पण. झालं का जेवण? जेवण झालं का दुपारचं, सकाळचं? आणि कुठे आहे आता, घरीच आहे का गेले परत? हॅलो नमस्कार नमस्कार दादा, सचिन दादा स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. तर नवीनच आहे सचिन दादा तुम्ही पण, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. काही अगोदर आलेले काही ध्यानात नाही माझ्या, पण नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बडोद्याला हो का? जेवण झालं का मग सोमनाथ दादा? हो नक्कीच, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. आणि व्हिडिओ पण बघा आज कालचा, आजचा आज चार वाजता येणार आहे. तर दररोज आता आपले व्हिडिओ चार वाजता अपलोड होणार आहे, सकाळी आठ वाजता काही होणार नाही, कारण खूप धावपळ होऊन जाते आपलं. आता शेतीतली कामं पण चालू झालेली आहे, पोरांचे स्कूल पण चालू झालेले आहे आता, तर पोरांचे डबे वगैरे करावं लागतात, त्याच्यामुळं ॲडजस्ट नाही होत सकाळी आठ वाजता. तर दुपारी चार वाजता किंवा चार साडेचारच्या दरम्यान आपले व्हिडिओ अपलोड होतील, तर नक्कीच बघा. बोलावरती एक्क्याऐंशी जण आहे, पटपट कमेंट करा. पाऊस चालू झाला आहे तर थोड्याच वेळा लाईव्ह घेणार आहे मी आज. सचिन दादा तुमच्याकडे आहे का पाऊस?
Vishwajit Kumar, hi ma'am. हाय दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि चॅनल आहे का तुमचा विश्वजित दादा? असाल तर नक्कीच कमेंट टाका मला कालच्या व्हिडिओला. तुम्हाला पण सपोर्ट करू जर चॅनल असेल तर. जेवण झालं का? हो, जेवण झालं सकाळीच. तुमचं झालं का मग जेवण? आणि कसं बाहेर असल्यावर काही जेवणाचा टायमिंग नसतो, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जेवण चालू राहतं. तुम्ही कुठून आहे? निफाडवरून आहे दादा, विश्वजित दादा, निफाडवरून बोलते. जिल्हा नाशिक जिल्हा आहे आम्हाला, नाशिक. नाशिक जिल्हा आणि निफाड तालुका. चॅनल आहे का तुमचं विश्वजित दादा? चॅनल असेल तर नक्कीच कमेंट टाका व्हिडिओला माझ्या. पाऊस आहे का तिकडं सोमनाथ दादा? आहे चॅनल हो का? तर कमेंट टाका मला आजच्या कालच्या व्हिडिओला, नक्कीच सपोर्ट करू तुम्हाला पण. आणि तुम्ही पण सपोर्ट करा, व्हिडिओ बघा, कमेंट करा. कारण ह्या कमेंट आहे ना एकदा लाईव्ह बंद केल्यावर डिलीट होऊन जातं, त्याच्यामुळं कमेंट करून ठेवा व्हिडिओला एखाद्या. हो झालं. काय भाजी खाल्ली मग आज? का काय हॉटेलमधला मेनू खाल्ला मग? तुम्ही वर्क काय करतात? शेती दादा आपली, शेतकरी आपण, शेतीच करतो. शेती हेच खूप मोठं वर्क आहे दादा, शेतीच करतो आम्ही. आणि आपले व्हिडिओ पण सर्व शेतकरीचे, तर नक्कीच बघा. गावाकडचं वातावरण, गावाकडचं रुटीन. आणि पाऊस पण चालू झाला आमच्याकडं थोडा थोडा, पाणी पण येतं त्या बाजूनी. बोला पटपट, त्र्याहत्तर जण आहे वरती, कमेंट करा. I am in Maharashtra. मग आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर आहे का विश्वजित दादा? नाशिक पण महाराष्ट्रामध्येच आहे ना. तुम्ही महाराष्ट्रातले, मग आम्ही महाराष्ट्राच्या बाहेरचे आहे का?
महाराष्ट्रात आहे दादा, मग मराठी कमेंट करा, मराठी माणूस आहे आपण. जेवलात मग तुम्ही? हो, जेवण झालं. रामकृष्ण हरी ते रामकृष्ण हरी दादा. झालं का जेवण? जेवण झालं का मग गावडे दादा? आणि पाऊस आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं दोन दिवसापासून पाऊस बंद आहे, पण आज भरपूर वातावरण झालंय. कदाचित पाऊस पण येईल. बारीक बारीक चालू आहे, पण जास्त येतो की काही काही सांगता येणार नाही. हो ताई. बोला पटपट, पासष्ट जण आहे वरती, कमेंट करा. आणि जे लाईव्हला जेवढी आपल्याला सपोर्ट करतात ना, तर तेवढे आपल्या व्हिडिओला पण सपोर्ट करा. व्हिडिओ पण बघा, कमेंट करा. पाऊस आहे ताई आमच्याकडे. हो का? आमच्याकडे पण आज वातावरण झालंय, पण बारीक बारीक चालू, जास्त होतो की काही काही माहिती नाही. जास्त पावसाची गरज आहे आपल्याला. म्हणजे मागच्या वेळेस जो झाला ना, तर भरपूर झालाय तो, पण एकच दिवस झालाय. अजून दोन तीन पाऊस असे व्हायला पाहिजे, मग व्यवस्थित पेरणी होऊन जाते. लाईक डन केले ताई, ओके, धन्यवाद. सागर, आदरणीय वहिनी, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. तर सागर दादा नवीनच आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तुम्ही आणि व्हिडिओ पण बघा आपले. शेतकरी चॅनल आहे, सर्व आपले व्हिडिओ शेतकरीचे. नाशिकमध्ये कुठे ताई? नाशिकमध्ये, नाशिक माहेर आहे दादा माझं. नाशिकमध्ये निफाड. दिलीप गाय दिनकर गायकवाड, जेवण झालं का? हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? जेवण झालंय माझं. नाशिकमध्ये निफाड तालुका आहे दादा, निफाड.
हो का? तुम्ही कुठून आहे दादा? एकनाथ दादा कुठून आहे तुम्ही? नाशिकमध्येच आहे का कुठं? नगर. हो का? जेवण झालं का मग सर्वांचं दुपारचं? शेगाव. ओके. हो झालं ताई. पाऊस झाला का तुमच्याकडे व काय नवीन पेरणी आहे शेतात? पाऊस नाही झालाय दादा, पण आपलं जे विहिरीतलं पाणी शिल्लक होतं ना, तर त्या पाण्यामध्ये आपण वाल लावलेला आहे. तर वालाचे पण व्हिडिओ टाकलेले मी चॅनलवरती, नक्कीच बघा. आपण जो मार्केटचा वाल असतो ना, तर तो वाल लावलेला आहे, वालाच्या शेंगा. आणि ज्यावेळेस जास्त पाऊस होईल ना, तर त्यावेळेस मग मका किंवा सोयाबीन लावणार आहे. कारण मग तुझी पाऊस झालेला नाही आहे, त्याच्यामुळे पावसाचं पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे यावर्षी. त्याच्यामुळे फक्त आता वालच लावलेला आहे सध्या. तुमच्याकडे झाल्या का मग सागर दादा पेरण्या वगैरे? तुमचा आवाज येत नाही. येतो ना दादा, एवढा मोठा आवाज आहे ना. आता येतोय का आवाज? वारा चालू आहे ना, त्याच्यामुळे आवाज थोडासा पांगतोय. आम्ही पण भुईमुग व मका केला, पण पावसाचे पाणी शेतात साठल्याने खूप नुकसान झाले आहे आमचे. तुमच्याकडे भरपूरच पाऊस झाला वाटतं मग ना? हा, भरपूर गावोगावी भरपूर पाऊस झालेला आहे. फक्त आमच्याकडे काय एवढा पाऊस नाहीये, म्हणजे नुकसानी सारखा पाऊस नाहीये. अजून पेरणीलाच पाऊस नाहीये, त्याच्यामुळं नुकसानी वगैरे काही नाही अजून. वातावरण झालेलं आहे पूर्ण पावसाचं, पण काय माहिती आता कधी येतो.
बोला पटपट. सत्तावन्न जण आहे लाईव्ह वरती, कमेंट करा. फक्त दहा मिनिटं लाईव्ह आहे आपली, कारण पूर्ण पावसाचं वातावरण झालंय. कधी पाऊस येईल सांगता येत नाही. पाऊस आले की लाईव्ह बंद होणार आहे. तर कमेंट करा पटपट पाऊस यायच्या अगोदर. ज्ञानेश्वर खापरे, राम राम दीदी. नमस्कार दादा, पाऊस आहे का तुमच्याकडं? झालं का जेवण? लाईक केले आहे दीदी. हो, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. नमस्कार ताई. नमस्कार वहिनी साहेब, झालं का मग जेवण दुपारचं? ती दहा मिनिटापूर्वी पाऊस झाला. हो का? आमच्याकडे पण भरपूर वातावरण आहे ज्ञानेश्वर दादा, पण पाऊस होतो की नाही काय सांगता येत नाही. माझे जेवण झाले आहे, तुझे झाले आहे की नाही अजून जेवण? जेवण सकाळीच झालंय दादा, दहा वाजता. आणि वहिनीला आत्ताशी वेळ भेटलाय लाईव्हला येण्यासाठी. झालं का मग जेवण दुपारचं? आणि दादा कुठं गेले आमचे? पाऊस आहे का तुमच्याकडं आज? मंदाताई, मंदा वहिनी, पाऊस आहे का? ताई, मुलं किती आहेत तुम्हाला? दोन मुलं आहे दादा, एक मुलगा एक मुलगी.
बोला वहिनी, आहे की गेल्या पुन्हा लाईव्ह सोडून? गरीबाच्या लाईव्हला काय वेळ द्यायला तुमच्याकडे वेळ नाही आता सध्या. राधे राधे गोपाल कृष्ण. ओके, धन्यवाद दादा. आणि आज पण भरपूर पावसाचं वातावरण आहे बरं का आपल्याकडं, पण होतो की नाही काही सांगता येत नाही. कारण दोन दिवस ऊन होतं आणि आज सकाळपासून पण ऊन होतं, पण आता एक तासापूर्वी वातावरण तयार झालेलं आहे पावसाचं. आणि विजा पण वाजू राहिले आहे, तर पाऊस होतो की काय काय माहिती. अरे वा. हो, जेवण झालं. लय वेळ लागला कमेंट करायला, आराम चालू आहे का काय? कारण रात्री जागरण राहतं, मका राखायचं, त्याच्यामुळे आता आराम चालू आहे काय माहिती. एक तासाने एक कमेंट येऊ राहिली वहिनीची. आराम चालू आहे का हो, का काम चालू आहे नेमकं? पाऊस आहे का मग तुमच्याकडं आज? दादा वहिनी, दादा काही लाईव्हला नाही आज. पाऊस आहे का? का संभाजीनगरला आले? रात्री पडला पाऊस हो का? रात्री आमच्याकडे रात्री नाही झाला आणि आज पण वातावरण नव्हतं. आता इतक्यात वातावरण झालं एक तासापूर्वी. पण मग येतो की काय काय माहिती आता. विजा तर भरपूर आवाज येऊ राहिला ढगांचा, पण येतो काय सांगता येत नाही पाऊस. आणि झालं का भुईमुंग टाकायचा काल, का शिल्लक आहे अजून काही?
ताई किती शेती आहे आम्हाला? थोडीच आहे शेती दादा आम्हाला, जास्त काही शेती नाही आहे, थोडीच आहे, पण मग व्यवस्थित ते तीच. बोला पटपट, चौवेचाळीस जण आहे वरती, कमेंट करा का करा करू लाईव्ह बंद. फक्त तीन मिनिटं लाईव्ह घेणार आहे मी, कमेंट करा पटपट. हो का? काय चाललंय शेतकरी ताई? दुपारचे जेवण झाले? हो, दुपारचं जेवण झालंय दादा, तुमचं झालं का जेवण दुपारचं? दुपारचं आणि सकाळचं एकच असतं दादा, दुपारी नाही जेवण करत आम्ही. तीन वाजता चहा असतो. काम करता करता कमेंट करत आहे. हो का? काय काम चालू आहे नेमकं? बाजरीचं चालू आहे का भुईमुंगाचं चालू आहे का मकाचं चालू आहे का अजून दुसरे काही काम आहे चालू? पाऊस नाही हो का? आमच्याकडे आज वातावरण झालंय पूर्ण, पण आला तर चांगलंच आहे. मी लाईक केले आहे ताई. ओके, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल, तुमचे मनापासून आभार तुलसीदास दादा. तुमचं चॅनल आहे का दादा? मागं एकदा तुम्ही आले होते मला तरी वाटतं लाईव्हवरती. चॅनल आहे का तुमचं? असेल तर नक्कीच कमेंट टाका, किंवा मग चॅनल असेल याच्या अगोदर आलेले तुम्ही, त्याच्यामुळे सबस्क्राईब केलं असेल असेल तरी. आणि दादा कुठं हरवले आमचे मंदाताई, मंदा वहिनी? का आराम चालू आहे रात्री जागरण झाल्यामुळं? त्यांनी फोन करायला होता पण दाजीच घरी नाही आज. आवाज येतोय का ढगांचा? भरपूर आवाज येऊ राहिला आज, पाऊस जास्तच होतो काय माहिती. शेतीमध्ये काय काम चालू आहे? वाल कसा काय आहे? वाल खूप छान आहे दादा तुमच्या आशीर्वादाने. आणि वालालाच आज तारी तारी टोकरं लावायचे, तसंच काम चालू आहे थोडंसं. तर व्हिडिओ टाकलाय दादा, मला वाटतं पंधरा का सोळा दिवसाचा होता तेव्हा व्हिडिओ टाकलेला आहे, तर नक्कीच बघा. संजय दादा हाय, स्वागत आहे तुमचं. गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून दादा. ज्ञानेश्वर घुमरे, काय काम चालू आहे? काम काहीच नाही दादा, वालाचंच काम चालू आहे. माझा चॅनल नाही हो का? तर वाल लावलेला आहे, वालाचंच चालू आहे आता काम थोडंसं. जेवण झालं का? हो जेवण झालं संजय दादा, तुमचं झालं का जेवण? जेवण सकाळीच झालेलं आहे, एकच टाइम जेवत असतो.
तर चॅनलवर जाऊन नक्कीच बघा. तुलसीदास दादा वालाचे व्हिडिओ टाकलेले आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर त्यालाच आता मंडप करायचं आहे, म्हणजे का त्यांनी वेल टाकलेले ना, तर ते वाऱ्याने जास्त गोळा होऊ राहिले, त्याच्यामुळं तारी टोकरं जर लावले तर व्यवस्थित होऊन जाईल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी संजय दादा, श्री स्वामी समर्थ. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. नमस्ते दी, नमस्कार दादा, सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. तर लाईव्ह बंद करते मी आता. कमेंट पण येत नाही आणि पावसाचं पण वातावरण झालं आहे पूर्ण. आहे का कोणी कमेंट करणार आहे का? पन्नास जण आहे वरती.